Do or die ज्याला म्हणतात त्या पद्धतीने लोकशाही वाचवायची असेल तर 100% उद्धव साहेबांकडे नेतृत्व महाराष्ट्राचं दिलंच पाहिजे असे आमची सर्वांना विनंती आहे. आणि ज्यांनी विश्वासघात केला आपला, गद्दारी केला, त्यांचा समाचार आदित्य साहेब नक्की घेतीलच. आदित्य साहेब, कोट्यावधी रुपयाचे निधी फक्त घोषणा होत आहेत, कोट्यावधी, 500 कोटी, 700 कोटी, 1000 कोटी. अरे कुठं आहेत सगळे? रंकाळ्यात बुडले, रंकाळ्यात. एकदा आमच्यावर दुचाकीवर बस बाबा आणि कोल्हापूर फिरून बघ, ह्या कोल्हापूरच्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे. हाडं खिळखिळीत झाले, लोक वैताग. एवढा जाब विचारतोय, हल्लाबोल करतोय, परंतु टक्केवारीचं शहर म्हणून हे कोल्हापूर बदनाम झाले. टक्केवारीचं शहर, ज्यांची लायकी नाही महापालिका निवडणुकीची ते आमदार झाले. कोल्हापूर असू दे, महाराष्ट्र असू दे, ठाकरे कुटुंबियांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना झोपच लागत नाही. एवढी भीती ह्या वाघाची त्यांनी घेतली, या वाघाची.
शिवसेनेचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचं करवीर नगरी सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, माजी परिवहन सभापती, कोल्हापूर महानगरपालिका आणि महिला शहर संघटिका, कोल्हापूर उत्तर, उद्धव ठाकरे गट, तसेच माननीय महेश उत्तुरे, अध्यक्ष, उत्तम उत्तुरे फाउंडेशन, कोल्हापूर.
मोठे साहेब जेव्हा दौरा सुरू करायचे, आई अंबाबाईचं दर्शन घेऊन दौरा सुरू करायचे. उद्धव साहेब त्याच पद्धतीने करतायत आणि आदित्य साहेबांनी सुद्धा आई अंबाबाईला साकडं घातलं. त्या महाराष्ट्रात काय घडलं, या देशात काय घडलं, हुकुमशाहीला वाटचाल कशा पद्धतीने सुरू आहे, ह्या सर्वांना, ह्या देशातल्या राज्यातल्या सर्वांना माहिती जपलेलं आहे. आणि म्हणून आता नाही तर कधी नाही, do or die ज्याला म्हणतात त्या पद्धतीने लोकशाही वाचवायची असेल तर 100% उद्धव साहेबांकडे नेतृत्व महाराष्ट्राचं दिलंच पाहिजे असे आमची सर्वांना विनंती आहे. राज्याच्या प्रश्नावर, देशाच्या प्रश्नावर सन्माननीय अनिल देसाई साहेब, आदित्य साहेब आणि ज्यांनी विश्वासघात केला आपला, गद्दारी केला, त्यांचा समाचार आदित्य साहेब नक्की घेतीलच. परंतु आदित्य साहेब, आम्हाला वाटतंय ह्या कोल्हापूरचं भलं कधी होणार, ह्या कोल्हापुरात चांगले दिवस कधी येणार? आमचं नशीब या कोल्हापूरचं, ह्या कलानगरीचं नशीब म्हणायचं आमचं. या अंबाबाईचं मंदिर आमच्या इथं आहे, ज्योतिबाचं मंदिर इथं आहे, रंकाळा आमच्या इथं आहे, शाहूराजेचं स्थान इथं आहे, म्हणून लोक इथे येत आहेत. नाही तर कोल्हापुरात कोण फिरकलं नसतं. म्हणजे राज्यकर्ते आता जे करतायत काय?
आदित्य साहेब, कोट्यावधी रुपयाचे निधी फक्त घोषणा होत आहेत, कोट्यावधी, 500 कोटी, 700 कोटी, 1000 कोटी. अरे कुठं आहेत सगळे? रंकाळ्यात बुडले, रंकाळ्यात. ह्या कोल्हापूरचं नाव देसाई साहेब बदललं आणि आता खड्डेपूर म्हणतायत. हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणे कोल्हापूर महापालिकेला प्रथम क्रमांक मिळाला. मला आनंद झाला. ज्यांनी प्रथम क्रमांक दिला आम्हाला त्याला विनंती करेन, शिवसेनेच्या वतीने सुद्धा सत्कार करतो. एकदा आमच्या दुचाकीवर बस बाबा आणि कोल्हापूर फिरून बघ, ह्या कोल्हापूरच्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे. हाडं खिळखिळीत झाले, लोक वैतागले. कचऱ्याचा प्रश्न सुटलेला नाही वर्षानुवर्ष, रस्त्याचा सुटलेला नाही, पाण्याचा सुटलेला नाही. आणि नंबर दिला कसा? म्हणजे ह्या राज्यकर्त्यांना मला असे वाटते कोल्हापूरपेक्षा दीपक आणि कुठली शहरं असतील ते बघायला पाहिजे. कोल्हापूरला एक नंबर दिलाय, चांगलं शहर म्हणून. एवढे आम्ही आंदोलन करतोय साहेब, एवढा जाब विचारतोय, हल्लाबोल करतोय, परंतु टक्केवारीचं शहर म्हणून हे कोल्हापूर बदनाम झाले. टक्केवारीचं शहर, 100 कोटीचे रस्ते आदित्य साहेब मंजूर झाले, निविदा निघाल्या अरुबाई, ठेकेदार निश्चित झाला, अग्रीमेंट झाली, पण अजून रस्त्याचा पत्ता चालू झाला नाही, रस्त्याची कामं अरुबाई चालू झाली नाहीत. आबा मिणचेकर साहेब, आपल्या सगळ्यांनी लक्ष दिलं गरजेचं आहे. फक्त आमचं बॅडलक एवढं आहे की आमच्याकडे एखादा आमदार खासदार कोल्हापूर जिल्ह्यात असता तर प्रशासनाला जाब विचारायला आणि आम्हाला ताकद मिळाली असती, ताकद मिळाली असती आम्हाला. अरे जनतेचा पैसा आहे, मला 10%, मला 17% पाहिजेत. आणि इथं टक्केवारीचा राजा जन्माला आलाय, टक्केवारी राजा. पूर्वी आपण ऐकायचो सलीम कुत्ता, फ्रॅक्चर बंड्या, म्हणजे वेगळी नावं असायची. तसा कोल्हापुरात राजा टक्केवारीवाला कोणता आलाय, म्हणे माझा केस पेपर सही झाल्याशिवाय उपचार कुठल्या पेशंटला करायला नाहीत. कॉईन बॉक्समध्ये कॉईन पडला की इथं अग्रीमेंटवर सही होती. अशा पद्धतीने कोल्हापूरचं नुकसान व्हायला लागलं आमचं. सगळं यात चाललेलं आहे. पैसे येतात, जातात कुठं मग? आणि जिथं गरज नाही तिथं पैसे खर्च केले जात आहेत, कारण तिथं 30 आणि 40% मार्जिन मिळतं. हे जनतेने लक्षात येते, जनतेच्या काय चाललंय ते. म्हणून प्रत्येक जण वाट बघते की निवडणुका कधी लागतायत. ज्यांची लायकी नाही महापालिका निवडणुकीची ते आमदार झाले, गद्दारी केली. रात्रंदिवस आम्ही मोठ्या साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा शिवसैनिक, हा कोल्हापूरचा मतदार ह्या खासदारांना निवडून देण्यासाठी रात्रंदिवस राबला. सकाळी 5:30 वाजता आमचा प्रचार चालू व्हायचा आणि 10 पर्यंत रात्री आमचा प्रचार असायचा. का? तर मोठ्या साहेबांचं स्वप्न होतं की अरे मी आमदार इथे येतात, माझे खासदार येत नाहीत. आणि अरुबाई तुम्ही बघितले, रावते साहेब तुम्ही होता सगळी जण, देसाई साहेब रात्र दिवस केला, सुरेश चव्हाण साहेब आम्ही रात्र दिवस केला सगळ्या शिवसैनिक पदाने आणि मोठ्या साहेबांचं स्वप्न पूर्ण केलं. खूप आनंद झाला. आणि काही दिवसात, काही वर्षात त्यांनी आमचा विश्वासघात करून ह्या कोल्हापूरच्या मतदारांचा विश्वासघात केला आणि मातोश्रीचा विश्वासघात केला या लोकांनी. त्यांना धडा शिकवले. तुम्ही तयार आहात का? विचारतो, तुम्ही तयार आहात का? ज्यांनी मोठ्या साहेबांना फसवलं, ज्यांनी मातोश्रीला फसवलं, उद्धव साहेबांना फसवलं, आदित्य साहेबांना फसवलं, त्यांचा बदला घ्यायला तुम्ही तयार आहेत का? तयार आहेत ना तुम्ही? हीच इच्छा, ह्याच जिद्दीने आपल्या पुढे जायचंय. विकासाच्या कामावर मी तुम्हाला सांगितलं, मग काही विकास झाला नसताना विकास झाला, कोट्यवधी रुपये झाला म्हणता येत नाही, परंतु काही झाले नाही. एक ईर्ष्या, ज्या पद्धतीने राज्यात जे काही घडलं, थोडापुढे राजकारण काय नाही त्यावर आदित्य साहेब बोलतील, परंतु कोल्हापूरला आपल्या काय मिळालं? काय मिळालं कोल्हापूरला? तुम्ही सांगेल का की कोल्हापूरचा विकास झाला म्हणताय? अहो, आमच्या राजे शाहू राजेंच्या समाधी स्थळ असून दे, जन्मस्थळ असून दे, तिथं सुद्धा दुर्लक्ष झालेलं आहे. सगळे दुर्लक्ष झालं आहे. फक्त साठलं होतं राजकारण करायचं आणि कुणाला पाठायचं, कुणाला निवडून आणायचं हे ठरल्यामुळे कोल्हापूरचं नुकसान होत आहे. म्हणून माझी विनंती आहे, विनंती आहे सर्व जनतेला माझी की आम्ही तुमच्या साक्षीनं आदित्य साहेबांना एक वचन देणार आहे. साहेब, आम्ही 10 आमदार सांगत नाही, परंतु कमीत कमी आज कोल्हापुरात ना ह्या 10 मतदारसंघातले 5 आमदार आम्ही तुम्हाला दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी आमची ईर्ष्या आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या साहेबांना मानणारा मतदार वर्ग मोठा आहे, उद्धव साहेबांना मानणारा वर्ग मोठा आहे, तुम्हाला मानणारा वर्ग मोठा आहे, मतदारांची संख्या मोठी आहे. आणि म्हणून ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दोन्ही खासदार ह्यांना पराभूत करून, ह्यांची जागा दाखवून पुन्हा विजयी करण्यासाठी तुम्ही सज्ज राहाल अशी विनंती करतो तुम्हाला मी. आमचे एक सायनिक सर होते, आदित्य साहेबांचे दौरे बघतोय, प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियावर प्रत्यक्ष काही ठिकाणी बघतोय की आदित्य साहेब एक वादळ आहे. समोर कुणी आलं तर कुणी टिकणार नाही, हे जी तुम्हाला आम्हाला नाही, सगळ्या देशाला खात्री आहे. आणि म्हणून प्रत्येक जण कोल्हापूर असू दे, महाराष्ट्र असू दे, ठाकरे कुटुंबियांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना झोपच लागत नाही. एवढी भीती ह्या वाघाची त्यांनी घेतली, या वाघाची, या वाघाची. आणि म्हणून सायनिक सरांचा एक मला दीपक गौड मला एक डायलॉग आठवतो, तेवढे म्हणतो आणि मी थांबतो. मला वाटते कालीचरण मधला डायलॉग येतो, जली को आग कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, उसमें से जो बारूद निकलता है उसे आदित्य साहब कहते हैं, आदित्य साहब कहते हैं. जय हिंद.